नमस्कार, मी राज देशमुख, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे S S M news channel मध्ये. मी सध्या छत्रपती संभाजी महाराज भुयारी मार्ग याच्या बाहेर आहे. तुम्ही पाहू शकता भुयारी मार्गाच्या बाहेरील बाजूस किती रस्त्याची दुरावस्था झालेली आपल्याला पाहायला मिळते. समोरच्या बाजूलाही बघू शकता किती घाण इथं पाहायला मिळते आपल्याला. भुयारी मार्गात आतमध्ये देखील आपण जाऊन पाहणार आहे कशा प्रकारची भुयारी मार्गाची अवस्था आतमध्ये झालेली आहे. मगाशी मला दोन तीन लोकांचे फोन आले की आतमध्ये घसरट खूप झाली, पाणी वरून गळतंय खूप खाली. एकदम घाणेरड्या पद्धतीचं या ठिकाणचं भुयारी मार्गाचं काम हे झालेलं आहे. गेल्या चार पाच वर्षापूर्वी या भुयारी मार्गाचं काम झालेलं आहे. आपण आतमध्ये जाऊन देखील पाहणी करणार आहे कशा प्रकारे आतमध्ये परिस्थिती आहे, आतमध्ये कशा प्रकारे किती खड्डे पडलेत व याच्यावर प्रशासन काय उपाययोजना करणार हे देखील आपण पाहणं गरजेचं ठरणार आहे. चला तर आपण आतमध्ये जाऊया आणि कशा प्रकारे आतमध्ये भुयारी मार्ग आहे, त्याची कशी दुरवस्था आहे ते आपण पाहूया. चला. या भुयारगृहाचं गेले चार पाच वर्षापूर्वी काम झालेलं आहे, पण या भुयारगृहाची अत्यंत दुर्दैवी अवस्था झालेली आपल्याला पाहायला मिळते. वरील स्लॅबला तडे पडलेले आहेत, त्यामुळं पावसाचं पाणी सर्व या भुयारात आतमध्ये येत असलेलं पाहायला मिळते. त्यामुळे शेवाळ या ठिकाणी झालंय, चिखल झालेला आहे. पाठीमाग माझ्या मगाशी चौघ पाच जण टू व्हीलरनं पडली, एक जण पडले होते, त्या घरातली माणसं त्याला न्यायला आली होती, तर तो सुद्धा ऍक्सिडेंट त्याला झाला, त्या पायाला गुडघ्याला लागले. एवढी दुर्दैवी अवस्था झाली. सात दादा, काय आता तुमच्या घरातल्या लेडीज घसरून पडल्या, तुम्ही पण पाठीमागं आला घसरून पडला इथं भुयारात, काय?
नाही, इथे सगळा चिखल झालेला आहे आणि इथं प्रशासनाचं अजिबात लक्ष नाही. वारंवार या घटना घडत आहे तरी पण प्रशासन दुर्लक्ष करते. दोन दिवस ग्रेड सेपरेटर टू व्हीलरसाठी बंद ठेवतोय, परत दोन दिवसांनी चालू होते, पण त्यातलं काम कोण काय अं, एकदम योग्य पद्धतीनं करत नाही. आता पण लेडीजला लागलंय, बारक्या मुलीला पण लागलेलं आहे आणि आता आमचा भाऊ दुसरा तो पण पडलेला आहे. आता आमच्या समोर कमीत कमी सात आठ गाड्या स्लिप झालेल्या आहेत आणि प्रशासन इथं थांबवते, टू व्हीलरला जाऊ नका म्हणते. काय काय माणसं बळण येत आहेत, मागून गाडी आली की लगेच स्लिप होते. इतकं भरपूर लागलेलं आहे. ह्याच्याकडे प्रशासन गांभीर्यानं बघत नाही. नगरपालिकेचा कारभार असू द्या नाही तर अन्य प- प्रशासनाचा असू द्या, त्यांनी नागरिकांचा नागरिकांकडे लक्ष देणं गरजेचं आहे. पाऊस जोरात पडतोय, इथं सगळं आहे ना शेवाळ झालेलं आहे, चिखल साठलेलं आहे. ह्याचं सेपरेटरचं काम कधी आतापर्यंत स्वच्छ झालेलं नाही. वारंवार ह्या घटना घडतच आहे.
होते याचं कारण वरून पाणी
हे सगळं लिकेजच आहे, लिकेज आहे पूर्ण. आणि इथं गाळ काढायचं काम के- केलेलं नाही, स्वच्छता करत नाहीत. पाणी मारून नेलं, सगळं पहिलं वॉश केलं पाहिजे सगळं स्वच्छ, तेव्हा ते सगळं चिखल वगैरे जाणार आहे, तेव्हा नागरिकांचं समाधान होईल. आता ह्याच्यातून एखाद्याचा बळी गेल्यानंतर प्रशासनाला जाग येईल असंच मला वाटतंय.
आपण पाहू शकता किती दुर्दैवी अवस्था आहे. या भुयाराच्या वरती स्लॅब वरती तडे पडलेले आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे पाऊस ज्या प्रकारे बाहेर पडतोय त्या प्रकारे या आतमध्ये पाणी टिपकतंय, त्यामुळे संपूर्ण येथील रोडवर शेवाळ झाले पाहायला मिळते. मगाशी माझ्यासमोर दोघं तिघं टू व्हीलर वरून या ठिकाणी घसरून पडलेले आहेत. याच्यावर प्रशासन कोणतंही लक्ष देत नसलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. अत्यंत दुर्दैवी अवस्था ह्या भुयारी मार्गाची झाली आहे.
काय बघायला गेलं तर भुयारी मार्गात वरून स्लॅबला तडे पडले, पाणी वगैरे गळतंय जास्त, त्याच्यामुळे खाली चिखल वगैरे जास्त झालं, शेवळ वगैरे आलंय. कालच आमच्या पुढे तीन चार जण असे घसरून पडले ती. त्याच्यामुळे भुयारी मार्गावर लक्ष देणं खूप गरजेचं आहे. काहीतरी याचं केलं पाहिजे, नाहीतर असं चालत राहिलं तरी तर ऍक्सिडेंट खूप ऍक्सिडेंटचं प्रमाण खूप वाढेल, एवढं सांगू. प्रशासन याच्याकडे दुर्लक्ष करतंय. प्रशासन नक्कीच दुर्लक्ष करतंय, कारण स्लॅबला तडे वगैरे जास्त पडलेत. ते खूप दिवसापासून बघतोय, स्लॅबला तडे तसेच आहेत, पाणी वगैरे खूप जास्त गळतंय. असं वाटत नाही की आपण भुयारी मार्गात जातोय, जेवढं पाणी बाहेर पावसाचं पडतंय ते जास्त पाणी आत येतंय. त्याच्यामुळे लक्ष देणं खूप गरजेचं आहे.
तुम्हाला रोजच्या त्रासाला सामोरं जावं लागतंय त्यामुळे.
आम्हाला म्हणजे आता भुयारी मार्ग सारखा बंद राहतोय, वरून खूप गर्दी, यायला जायला ताप होतोय. अजून गाड्यांना गाड्या घसरतात, ऍक्सिडेंट होतात जास्त.
प्रशासनानं आता टू व्हीलरला आतमध्ये जायला बंदी केली.
नाही, ते बरोबर आहे, कारण आता टू व्हीलरचं प्रमाण ऍक्सिडेंट टू व्हीलरचं प्रमाण ऍक्सिडेंटचं प्रमाण खूप जास्त आहे. टू व्हीलर घसरून पडते जास्त करून, त्याच्यामुळे टू व्हीलरसाठी बंद केली आहे.
अरे जाऊन गेला का पावसा आहे. हा, कुठं पाऊस आहे तेव्हा एवढं पाऊस जाऊ आतमध्ये.
दादा, टू व्हीलर साठी रस्ता बंद केलाय. गेल्या चार पाच वर्षापूर्वी आतलं काम झालं या आणि आतमध्ये वाहनं पूर्ण घसरते. मग अशी दोन तीन फॅमिली गाडी येऊन पडल्या त्या आणि वरनं पाणी पूर्ण गळतंय. तेव्हा काय म्हणणं आहे तुमचं?
बरोबर की ते केलं पाहिजे ना, पाहिजे काय ते बघितलं पाहिजे.
प्रशासन याच्याकडे कुठल्या बाबतीत लक्ष देत नाही.
बघितलं पाहिजे ना.
रस्त्याची पूर्णपणे दुरावस्था आतमध्ये झालेली आहे.
बरोबर. हा, परवा मी घसरलेलं झालं मला ते.
आता आम्ही येताना दोन तीन वेळा घसरलो तर प्रशासन याच्यावर दुर्लक्ष करतंय, तेव्हा काय वाटतं तुम्हाला?
प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे.